तर नमस्कार मित्रांनो, आपला कंटेंट चालू होता लग्नामध्ये कोणी काय काय गिफ्ट दिले. तर मी फर्स्ट टाइम एक व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओमध्ये कोणी काय काय गिफ्ट दिले संपूर्ण माहिती मी दाखवू शकलो नाव. पण हा व्हिडिओ आता पार्ट 2 काढत आहे, त्यामध्ये कोणी काय काय गिफ्ट दिलं संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझ्या वर्गातील मित्रांनी आमचाच फोटो खूप अशा मोठ्या फ्रेममध्ये बनवून दिलेला आहे आणि खूप सुंदर फोटो बनला आहे बरं का तो. मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो, कारण आपल्या वर्गातले संपूर्ण मित्र माझ्या लग्नामध्ये हजर राहिले होते आणि त्यांनीसुद्धा खूप खूप सहकार्य केले. लग्नातील संपूर्ण त्यांनी कामंसुद्धा करू लागलेली आहे ती, त्यामुळं मी वर्गातील मित्रांचं मनपूर्वक आभार मानतो. तर आपण नेक्स्ट गिफ्ट कोणी दिले चला बघूयात. तर ही सुंदर अशी फ्रेम सायलीच्या मैत्रिणीवांनी तिला गिफ्ट केलेली आहे. सायलीचं इंजिनिअरिंग चालू होतं आणि सायलीच्या इंजिनिअरिंगच्या मैत्रिणीवानी आमच्याच फोटोची गिफ्ट फ्रेममध्ये दिलेली आहे. खूप छान अशी फ्रेम दिलेली आहे आणि मला तर ती फ्रेम मनापासून आवडलेली आहे. तर तुमचंसुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही वेळातला वेळ काढून आमच्या लग्नाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. तर चला आपण अजून नेक्स्ट गिफ्ट कोणी दिले आहेत बघूयात. तर मित्रांनो, ही सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती आमचे मित्र इंदापूरचे निलेश दाजी यांनी मला गिफ्ट केलेली आहे बरं का. आणि ही गिफ्ट मला खूप आवडलेली आहे. मी स्वतः विठ्ठल भक्त आहे, विठ्ठल देव माझा प्रिय आहे. कारण संपूर्ण देवळामध्ये तुम्ही गेलो तर देव तुम्हाला काही ना काही मागत असते. नारळ तर मागतंय, बकरं तर मागतंय, कपडे तर मागतंय, नैवेद्य तर मागतंय, काही ना काही मागालेला असतंय. तो देव आपल्या मागट लागालेला असतंय. पण विठ्ठल एक असा देव आहे, तो भक्तांना काहीच मागत नाही. आजपासून तुम्ही ऐकलेलं आहे का, ह्याच्या ह्याच्या मागट विठ्ठल लागलाय आणि त्या विठ्ठलाला नैवेद्य नारळ करा, तुमचं बरं होईल, असं कधी झालेलंच नाही. विठ्ठल देव आपल्याला इतकं सांगतो की स्वतःचं मन चांगलं ठेवा, कर्म चांगले करा, मला तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही, हेच आपल्याला विठ्ठल देव सांगत आलेला आहे. म्हणूनच मी विठ्ठल देवाचा प्रिय आहे. तर मित्रांनो, चला आपण नेक्स्ट गिफ्ट कोणी दिले आहेत बघूया. ही सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आपल्याला सोलापूरच्या हर्षवर्धन चव्हाण यांनी गिफ्ट केलेली आहे आणि खूप छान अशी फ्रेम आहे, खूप छान अशी फ्रेम आहे, ती आपल्याला आवडली आहे आणि ती फ्रेम मी आमच्या घरातील हॉलमध्ये सेट केलेली आहे, व्यवस्थित लावलेली आहे. तर हर्षवर्धन चव्हाण दादा, तुमचं सुद्धा मनपूर्वक आभार. चला मित्रांनो, नेक्स्ट गिफ्ट कोणी दिली आहे बघूयात.
या सुंदर अशा फ्रेम आमचे मित्र रवी कुंभार यांनी दोन फ्रेम मला गिफ्ट केलेल्या आहेत. त्या एक फ्रेम आहे आमच्या मित्रामित्रांची, म्हणजे आम्ही आमच्या शेतामध्ये बसलेलो होतो, त्या ठिकाणी आम्ही कॅमेरामध्ये एक फोटोशूट केला होता, त्याचीच फ्रेम त्यांनी दिलेली आहे गिफ्ट म्हणून. आणि दुसरी फ्रेम आहे आमच्या जोडीची बनवलेली. तर खूप अशा छान दोन फ्रेम त्यांनी मला बनवून गिफ्ट केलेले आहेत. तर रवी कुंभार आहेत सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील छोट्याशा गावचे बरं का. तर अक्कलकोटच्या स्वामी समर्थाच्या जवळच ते राहतात बरं का. तर आमची खूप दिवसापासून मैत्री आहे आणि खूप छान माझा तो मित्र आहे. आता त्याचं सुद्धा लग्न दिवाळीनंतर आहे, तर त्याच्या पण लग्नाला मी जाणार आहे मित्रांनो. तर खूप छान असा रवी कुंभार दादाचा स्वभाव आहे. रवी दादा, तुझं सुद्धा मनपूर्वक आभार. चला तर आपण नेक्स्ट गिफ्ट कोणी दिलंय बघूयात. तर ही सुंदर अशी राधाकृष्णाची फ्रेम सायलीच्या मैत्रिणीवानी दिलेली आहे. तर सायलीच्या ह्या मैत्रिणीसुद्धा आमच्या स्वतःच्या गावातील आहेत बरं का. त्यासुद्धा आपल्या लग्नाला उपस्थित राहिल्या होत्या. तुमचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद. तर चला मित्रांनो, अजून नेक्स्ट गिफ्ट कोणी दिले यात बघूया आपण.
तर ही सुंदर अशी फ्रेम मला धाराशिवच्या नेताजी चव्हाण या दादाने दिलेली आहे. नेताजी दादा, तुमचं सुद्धा मनपूर्वक आभार, आभार. तसेच ही आईसाहेबांची फ्रेम माझ्या ऑफिसमधील सरांनी मला माझ्या लग्नाबद्दल गिफ्ट केलेली आहे. तर मी माझ्या ऑफिसमधल्या सर्व सरांचं मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही वेळातला वेळ काढून माझ्या लग्नाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार, आभार.
तर धन्यवाद सर्वांचे, तुम्ही आमच्या लग्नाला आलात, तुम्ही आम्हाला लग्नाच्या शुभेच्छा दिलात, तिथंच मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. खूप छान वाटलं बरं का, खूप छान प्रकारचं लग्न झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं आपले मित्रसुद्धा आलेले होते, गावकरी मंडळीसुद्धा उपस्थित होते. गावकरी मंडळांनीसुद्धा मला खूप मदत केलेली आहे लग्नामध्ये, कामं वगैरे असतील, भरपूर कामंसुद्धा गावकरी मंडळींनी केलेली आहेत. तर समस्त गावकरी मंडळीचं सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो आणि हितशी आपल्या व्हिडिओला स्वल्पविराम देतो. धन्यवाद.